शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
विवेक भीमनवार, परिवहन आयुक्त, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीसचे आदेश. दिनांक एक चार दोन हजार एकोणीसपूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनावर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी एच एस आर पी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत बसवण्याचे निर्देश देण्यात आले होते. आजपर्यंत जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी एच एस आर पी बसवण्याचे काम फारच कमी झाले असल्याने जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी एच एस आर पी बसवण्यासाठी दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तरी सर्व प्रादेशिक परिवहन अधिकारी, उप प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी आपल्या कार्यक्षेत्रात याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी. तसेच स्थानिक वाहन वितरक, ॲटोरिक्षा, टॅक्सी, बस, ट्रक संघटनाची बैठक घेऊन याबाबत सर्वांना अवगत करावे, असे आदेश विवेक भीमनवार, परिवहन आयुक्त, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.